नमस्कार, मी गजानन उमाटे, tv9 मराठीच्या या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे जाणून घेण्यासाठी tv9 मराठीची इलेक्शन एक्सप्रेस या ठिकाणी चंद्रपूरमध्ये आलेली आहे. संपूर्ण विदर्भ आम्ही फिरून आलो आणि आज विदर्भाच्या अंतिम टप्प्यामध्ये चंद्रपूरच्या मतदारांचा नेमका कौल काय आहे, कारण की केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांचा हा मतदारसंघ आहे, ऐतिहासिक शहर आहे, गोंडराजांचं राज्य या ठिकाणी होतं, किल्ल्याच्या आत वसलेलं आहे, परंतु प्रदूषणासाठी देशात चौथ्या नंबरचं हे शहर आहे. शेतकऱ्यांच्या समस्या आहे, बेरोजगारी आहे, विकास झाला काही ठिकाणी अजूनही विकास व्हायचा, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे VDP या संस्थेनं एक ओपिनियन पोल केला आणि या ओपिनियन पोलमध्ये महाराष्ट्रातलं बघा आपण जर बघितलं तर shivsena ला मोठं नुकसान जे आहे ते होताना दिसत आहे, राष्ट्रवादी congress आणि काँग्रेसला चांगला फायदा होताना दिसतोय, तसंच भाजपला चांगला फायदा होताना दिसतोय, अशी परिस्थिती आहे. आपण आपल्या मान्यवर पाहुण्यांकडे येऊया, सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत आपण, कारण की चंद्रपूरच्या मतदारांना नेमकं काय हवं आहे, खरंच विकास झाला का, तो विकास कुठे शोधायचा, हे सगळे मुद्दे आपण घेणार आहोत. माझ्यासोबत मान्यवर पाहुणे या ठिकाणी आहे, राहुल सराफजी आहे, महामंत्री भाजपचे नेते या ठिकाणी आहे, नरेश पुगलिया माजी खासदार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहे, ॲडव्होकेट वामनराव चटप गेल्या वेळेस loksabha लढली होती आपकडनं आणि ज्येष्ठ विदर्भवादी नेते आहे, रिपब्लिकन गड आहे चंद्रपूर आपण बघितलं तर प्रवीण खोब्रागडे आहे. या सगळ्या विषयांवर आपल्याशी बोलणार आहे. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की चंद्रपुरात गेल्या 4.5 4.75 वर्षात, कारण की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नंतर दिग्गज मंत्री या ठिकाणून निवडून जातात, तर विकास झाला का, हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. ज्यांना वाटतं विकास झाला त्यांनी हातवर करायचा आहे. गेल्या 4.5 वर्षामध्ये चंद्रपूर loksabha क्षेत्रातला विकास झालाय का? किती लोकांना वाटतंय? किती लोकांना वाटतं विकास झाला? किती लोकांना वाटतं विकास झाला नाही? नाही. आपण येऊया, झाला त्यांच्याकडे सुरुवात घेऊ. काय परिस्थिती आहे?
विकास झाला आहे. चंद्रपुरात खूप काही गोष्टी बदलल्या आहेत, जसं चंद्रपूरचं सौंदर्यीकरण झालं आहे, चंद्रपूरचे रस्ते बदलले आहेत. आताच मी येताना जटपुरा गेटवर एक सुंदरसा फाउंटेन त्यांनी उभं केलं आहे. ते दृश्य बघितल्यानंतर आपल्याला सहज वाटतं की सुंदर आहे ते.
नक्कीच. तू काय सांगशील?
मागील 4.5 वर्षात केंद्रीय गृहराज्यमंत्री यांनी कोळशापासून युरियाचा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी आणायचा प्रयत्न केला होता, पण तो शेतकऱ्याचा प्रकल्प गेला कुठे हे आम्हाला सांगा.
नक्कीच. आणखी इकडे आम आदमी पक्षाचे नेते काय?
स्वतंत्र विदर्भ राज्य देतो म्हणून हे सत्तेवर आले होते BJP वाले, तर स्वतंत्र राज्य कुठं आहे? विदर्भाचा अनुशेष कुठं आहे? विदर्भाची अजूनही शोषण होत राहिलेलं आहे या
नक्कीच. हा, तुमचं
फक्त चंद्रपूर जिल्ह्यात दारूचा विकास झाला आणि दारू विकणाऱ्याची संख्या जी वाढली आहे ती त्या या पार्टीच्या कृपेमुळेच वाढलेली आहे.
त्याच्यावर चर्चा करूया. हा
गजानन सर, मी बेरोजगारीच्या बाबतीत बोलू इच्छितो. इथून ब्रेन ड्रेन भरपूर प्रमाणात होत आहे. Pune, मुंबई, पिंपरी चिंचवड या ठिकाणी इथली मुलं नोकरीला चालली आहेत. इथल्या मुलांना रोजगार नाही आहे. काय करतील इथले पॅरेंट्स? एक तर ते गाव सोडून जात आहेत त्यांचे मुलं, किंवा भयंकर प्रश्न आहे बेरोजगार.
रस्ते बांधणे, पूल तोडणे आणि ते मजबूत करणे हा म्हणजे विकास होय का? हा याचं उत्तर यांनी द्यावं.
नक्कीच.
सर्वात महत्वाचं, मागील 4.5 वर्षाची चंद्रपूरची दशा झालेली आहे ती याच्यापूर्वी कधी पाहायला मिळाली.
नक्कीच. मी महिलांकडे येतो, दारूबंदीचा विषय निघाला, येतो सर, येतो तुमच्याकडे येतो, तुम्ही तुमच्या जागेवर राहा. काय परिस्थिती आहे मॅडम?
आजची परिस्थिती म्हणजे पाहता बिलकुल आमच्या चंद्रपूरला बेरोजगारीच्या नावाखाली दारूबंदी करून या लोकांनी बिलकुल प्रत्येक पोरांना दारू विकायला असं भाग पाडलेला आहे.
नक्कीच या मुद्द्यावर पण चर्चा करूया. हा हा बाजी
देखो जी, जब से इन्होंने राज आया यहाँ पर, इन्होंने क्या किया, भाजपा के जितने बड़े बड़े सीनियर थे, जैसे एक हमारे बलबीर सिंह मेहडू हैं, वो उन्होंने यहाँ पर दारू की स्मगलिंग चालू की और स्मगलिंग के पैसों से नेताओं को पैसे दिए और नेताओं ने इस देश को लूट के खा लिया चंद्रपुर को.
गंभीर गंभीर आणि उत्तर घेऊया, उत्तर घेऊया, उत्तर घेऊया. हा, काय काय परिस्थिती आहे?
मला शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं आहे. त्यांना बी बियाणांवर GST लावून त्यांना आत्महत्या करायसाठी BJP सरकारने प्रवृत्त केलं आहे.
नक्कीच. आणखी इकडे आहे. तुला वाटतंय विकास झाला?
हो, खूप याच्यात विकास झालेला है, क्योंकि चंद्रपुर में बॉटनिकल गार्डन पहले कहीं नहीं था, पर वो अभी किया गया है और रास्ते वगैरह विकास भी किए गए हैं.
मला नाही वाटत विकास झालेला आहे, कारण की आजही आपण बघतो की जे खेड्यापाड्यातले मुलं आहेत ते आजही तुटक्या रस्त्यावरनं जाताना दिसतात शाळेमध्ये.
गार्डन बांधलेलं आहे, पण गार्डनची गरज का होती?
सर, जो जीता वही सिकंदर. सराफ सर, तुम्ही उत्तर द्या सगळ्या प्रश्नांचं. दारू अवैधरित्या विकली जाते हा गंभीर आरोप यांनी केलेला आहे. तस्करी होते आणि तो पैसा भाजप नेत्यांकडे जातो हा आरोप आहे. खंडन करा, काय परिस्थिती आहे?
नाही, हा आरोप पूर्णतः चुकीचा आहे. उलट आमच्या नेत्यांनी इथं आदरणीय पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी स्वतःची राजकीय कारकीर्द पणाला लावून जनतेसाठी आपलं पद सुद्धा दायित्वाला लावलं. त्यांनी तेव्हा घोषणा केली होती की बल्लारशाह तालुक्याची जर निर्मिती झाली नाही तर मी पुढची पुढची निवडणूक लढवणार नाही.
दारू सर एक महत्वाचा प्रश्न
त्यांनी बल्लारशाह तालुक्याची निर्मिती करून दाखवली. आदरणीय सुधीर भाऊंनी सांगितलं होतं की या जिल्ह्यात जर मी दारूबंदी करू शकलो नाही तर मी तोपर्यंत मंत्र्यांच्या बंगल्यात जाणार नाही, आणि तोपर्यंत सुधीर भाऊ मंत्र्यांच्या बंगल्यात गेले नाही. दारूबंदी ही महिलांच्या सन्मानार्थ केल्या गेली.
सर, एक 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 माझा एक प्रामाणिक एक सर, सराफ सर, एकच प्रश्न सराफ सर, एक प्रश्न आहे.
इथं बराच महिलांचा सन्मान हा भाजपनी नेहमी ठेवलाय आणि म्हणून तो
दारूबंदी झाली, त्याचं स्वागत केलं, परंतु ती कागदोपत्री आहे. वास्तविक अवैधरित्या दारू विकली जाते हे सगळं सांगताय लोक.
दारूबंदी झालेली आहे आणि दारूबंदी करता शासन प्रयत्नशील पूर्णपणे आहे आणि अवैध दारूबंदीला हे आळा घातला गेला आहे.
सर, 4.5 वर्षात तुमच्या खासदारांनी काय विकासाची कामं केली ती सांगा जनतेला.
तुम्ही रेकॉर्ड तपासाला खासदारांनी भक्कम विकासाची कामं केलेली आहे. इथं आपल्याला मी सांगतो की आरोग्याच्या दृष्टीने सगळ्यात भरीव काम खासदार हंसराजजी अहिर यांनी केलेलं आहे. या देशात 4च sickle cell research centre होते, चौथं सिकल सेल रिसर्च सेंटर चंद्रपूरला आणलं. तुम्हाला मी सांगतो, सिकल सेल, थॅलेसमिया, हिमोफिलिया हे 3 रुग्ण जे होते आणि पुअर विजन यांना हँडिकॅप मध्ये घेण्यात आलं आणि सिकल सेलच्या याच्याकरता माडामध्ये 4 एकर जागा सुद्धा घेतली, त्या बिल्डिंगचं काम सुरू आहे.
मी सर, हा पुगलिया सर, ज्येष्ठ नेते आहे congress चे
या चंद्रपूरला मी तुम्हाला सांगतो मेडिकल कॉलेज करता फार मोठा निधी 600 कोटी रुपये दिला, मेडिकल कॉलेजचं निर्माण केलं.
सर, ते congress चे नेते काय म्हणताय?
मी तुम्हाला सांगतो या आरोग्याच्या दृष्टीने जनतेला मी तुम्हाला आज सिकल सेलची गोळी हायड्रॉक्सी युरिया ही 16 रुपयाला मिळत होती, ती आज 0 रुपयाला मिळत आहे.
सर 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 आपण त्यांच्याकडनं congress चे नेते काय म्हणतात? सर पुगलिया सर, सर सर एक मिनिट, पुगलिया सर, हा तुम्ही सांगा सर, पुगलिया सर,
आरोग्याच्या बाबतीत भरीव कार्य केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी या मतदारसंघात केलेलं आहे.
हा पुगलिया सर काय वाटतं? हा
BJPच्या सदस्यांनी जी आता माहिती दिलेली आहे संपूर्ण खोटी माहिती आहे, चुकीची माहिती आहे. चंद्रपूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज करता दोन्ही मंत्र्यांनी विरोध केला. शेवटी आम्ही हायकोर्टात केस नेली, हायकोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिला. हे सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टातून आमच्या बाजूने निकाल झाला. सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूरला आलेला आहे. आणि त्याची जागा निवडताना ज्या ठिकाणी पोल्युशन होतो, ज्या ठिकाणी MELचा कारखाना आहे, या कॉर्पोरेशनचा डम्पिंग यार्ड आहे, त्या ठिकाणी ही जागा निवडली आहे. ती जनतेच्या दृष्टिकोनातून गैरसोयीची आहे.
नक्कीच. वामनरावजी तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे बल्लारपूर सुरजागड रेल्वे मार्ग आला नाही, राजुरा आदिलाबाद रेल्वे मार्ग आला नाही. एवढंच नव्हे तर माणिकगड पहाडावरली 12 गावं, जो यांच्या खात्याचा विषय आहे केंद्रीय गृह मंत्रालयाचा, ही 12 गावं महाराष्ट्रात आणण्यामध्ये अपयशी ठरले. एवढंच नव्हे, या वनहक्क कायद्यामध्ये 3 पिढ्याची अट आहे गैर आदिवासीला पट्टा द्यायला. कायद्यात दुरुस्ती सरकार असून दुरुस्ती करून गैर आदिवासीला पट्टे मिळवून देण्यामध्ये अपयशी ठरले.
खोब्रागडे सर, रिपाईचं मोठं नेटवर्क आहे इथे, कॅडर बेस वोटर आहे, काय काय वाटतं, जिल्हा विकास झाला जिल्ह्याचा?
जिल्ह्याचा कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे चंद्रपूर. आणि आपल्याला सांगू इच्छितो की ह्या 4.5-5 वर्षात, 5 वर्ष पूर्ण होत आहेत, पण कोणत्याही प्रकारचा कुठलाही विकास नाही आहे. जेणेकरून आज इथे दारूबंदीचा प्रश्न उपस्थित, दारूबंदी तर केली पण त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि मोठ्या प्रमाणात युवक ड्रग्सच्या मागे लागले आहेत.
सर नक्कीच ड्रग्स एक गंभीर बाब आहे सर. मेडिकल कॉलेजला तुमचा विरोध होता असं म्हणताय, आरोप आहे
हे बिलकुल असत्य आहे. ये चंद्रपूर का मेडिकल कॉलेज लगभग चंद्रपूर से निकल चुका था.
सर. मराठी मराठी
हे चंद्रपूरचं मेडिकल कॉलेज हे चंद्रपूर जिल्ह्यातून लगभग निघून चुकलं होतं. आणि मी आपल्याला सांगतो की त्यावेळेला केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराजजी अहिर यांनी तातडीने आरोग्यमंत्री JP Nadda यांच्याकडून सही करून शर्थीने प्रयत्न करून हे मेडिकल कॉलेज चंद्रपूरला
हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हे चुकीची माहिती देत आहे.
एक महत्वाचा प्रश्न, या loksabha मतदारसंघामध्ये जवळपास 40% तरुण मतदार आहे.
मिळवलं आणि हे मेडिकल कॉलेज मिळवल्या.
तरुणांचा रोजगाराचा प्रश्न सुटला का गेल्या 4.5 वर्षात? किती लोकांना वाटतं?
महत्वाचं म्हणजे या सरकारने दरवर्षी 2 करोड लोकांना रोजगार देऊ असं सांगितलं होतं, पण वास्तविक पाहता आजही चंद्रपूर जिल्ह्यात असंख्य बेरोजगार उपलब्ध आहेत. युरिया कोळशापासून युरियाचा प्रकल्प आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात आणू असं घोषित केलं होतं, पण हे पण सुद्धा.
नक्कीच रोजगाराचा प्रश्न आपण हा हा
रिलायन्स सारखा प्रोजेक्ट मुकुटबन सारखे इथे येतो आणि बेरोजगारांना तिथे रोजगार देत नाहीत. बाहेरच्या राज्यातून येऊन येतात, आम्हाला इथे रोजगार नाहीत.
नक्कीच. हा, तुझं काय मत आहे?
सर, आता सुधीर सरांनी बल्लारशाह इथे BIT मध्ये एक प्रोग्राम घेतला होता रोजगारासाठी. सर, तिथे फक्त Pune आणि मुंबईवरून ज्या कंपनी आल्या 5 ते 10 हजार रुपये. मला सांगा, इथला विद्यार्थी तिथे जाऊन 5 ते 10 हजार रुपये येतो. हेच नाही, याच्यावर एका मुलाने फेसबुकवर हे कमेंट केली, त्याला मारझोड करून जेलमध्ये टाकण्यात आलं.
गंभीर बाब. हा,
चंद्रपूर जिल्ह्यात रोजगार बिलकुल नाही, कारण की आजची युवा मुलं हे बाहेर देशात जाऊन शिकत आहे, बाहेर जिल्ह्यात.
तरुणांची मतं इकडे काही मुली आहे, काय काय वाटतं, रोजगार मिळाला का तुम्हाला? रोजगार मिळाला?
आम्ही सध्या शैक्षणिक क्षेत्रात आहोत.
इथे रोजगार निर्मिती झाली का?
हो, झाली आहे.
नक्कीच. इकडे काही तरुण आहे. हा,
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नोंदणीकृत बेरोजगार 1,35,000 आहेत. 1,35,000 नोंदणीकृत आहेत. आता जी महाभरतीचं षडयंत्र घेण्यात येत आहे, फक्त 36,000 जागा पडल्या. त्या 36,000 जर 5 वर्षामध्ये डिवाइड केला तर आणि 36 जिल्हे, एका जिल्ह्याला 1,000 जागा, त्याच्यात 40 विभाग, जाती वाईज किती जागा येणार आहे? ही फसवी भरती आहे.
सर, रोजगार भरपूर मिळाला, पण दारू विकायचा रोजगार मिळाला. दारू विका घरोघरी.
महिला आहे माझ्या मागे, त्यांना विचारूया. हा, येतो येतो सर, तुमच्याकडे येतो, तुम्ही आपल्या जागेवर बसा.
मेगा भरतीचं खूप मोठं षडयंत्र आहे. तरुणांना कुमार्गाला लावायचं हे यंत्र आहे या सरकारचा, खूप मोठा घोळ आहे या सरकारचा.
मेगा भर्ती में जो हुआ था बल्लारशाह में, उस लड़के के ऊपर में इन लोगों ने एक गलत आरोप एक लड़की के थ्रू लगा के उसको रेप का आरोप में अंदर किए थे और हम लोगों ने उसके खिलाफ में आंदोलन करके उसको बिना केस के बाहर निकाले थे. दूसरी सर, मैं बल्लारपुर पेपर मिल का आदमी हूँ. 2016 में 6 महीना हमारी पेपर मिल बंद थी. ये BJP वाले बम्बू देना बंद कर दिए अलग अलग तरीके से, सॉरी, हर अलग अलग तरीके से इन लोगों
तुमचा विषय, तुमचा मुद्दा पोहोचला, मुद्दा पोहोचला.
हमारा रॉ मटेरियल रोक के 10,000 परिवार को ये लोगों ने बेरोजगार करने का।
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेतो. गंभीर प्रश्न आहे आणि भाजपच्या प्रतिनिधीकडून उत्तर घेऊया. छोटासा ब्रेक घेऊया, ब्रेक नंतर पुन्हा परत येऊया, कारण की रोजगाराचा प्रश्न महत्वाचा आहे.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. राजकीय वातावरण चंद्रपूरचं तापायला लागलेलं आहे. महाराष्ट्राच्या मनात काय, चंद्रपूरकरांच्या मनात काय हे आपण जाणून घेतोय. पाऊस येतोय, त्यामुळे थोडंसं परिस्थिती जी आहे ती बदललेली आहे इथली. सर, आपण याच्या आधी जी प्रश्न निर्माण झाली होती, सगळ्यात महत्वाचा बेरोजगारीचा प्रश्न, सर नेमकं काय केलं, मुद्देसूद सांगा की रोजगारासाठी या जिल्ह्यामध्ये तुम्ही गेल्या 4.5 वर्षात काय केलं?
या जिल्ह्यात सरकार आल्यापासून भारतीय जनता पार्टीने आणि आमच्या दोन्ही मंत्री महोदयांनी भरीव काम केलं.
शांत राहा, आपण उत्तर घेऊया.
देशात 28 इन्स्टिट्यूट होत्या सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ प्लास्टिक इंजिनिअरिंगच्या, त्या 28 इन्स्टिट्यूटपैकी 29वी इन्स्टिट्यूट चंद्रपूरला आणली. त्या इन्स्टिट्यूटला आज MIDC मध्ये 15 एकर जागा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली. आज तिथून 1700 लोकांना कोर्स कंप्लीट झाल्याबरोबर जॉब अपॉर्च्युनिटी देऊन 1700 लोकांना रोजगार मिळाला.
खोटं आहे म्हणतात ते, खोटं आहे म्हणतात पुगलिया साहेब. नरेश पुगलियाजी काय म्हणतात?
विरोधक म्हणणारच मी आपल्याला सांगतो, दीनदयाल कौशल प्रशिक्षण संस्था इथं आणली, तिथं निःशुल्क ट्रेनिंग देऊन बेरोजगारांना आज जॉब मिळतो आहे. मी आपल्याला परत एक सांगतो की या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नोकऱ्या देणाऱ्या भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या वेकोलीमध्ये गेल्या त्या 10,000 नोकऱ्या देण्याचं काम केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केलं. एवढा मोठा रोजगार आणि सुधीर भाऊंनी सुद्धा रोजगाराचे हिरा कटिंग सेंटर
पुगलियाजी काय म्हणतात?
अरे चुकीची माहिती आहे.
पासून तर सगळे सेंटर टाकले आणि या सेंटरमधून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी रोजगार भरकम देण्याचा प्रयास या जिल्ह्यात केलेला आहे.
नाही, आपण नरेश पुगलियाजी काय म्हणतात? सर, सराफ सर, पुगलियाजी, हा पुगलियाजींना काहीतरी विचारायचं आहे.
यांनी WCLच्या लोकांच्या जमिनी शेतकऱ्यांच्या घेतल्या, 3-3 4-4 वर्ष पगार दिले नाही, पैसे दिले नाही, नोकऱ्या दिल्या नाही. हायकोर्टातून ऑर्डर केलेले आहे. हायकोर्टाने दिल्यानंतरच त्यांना नोकऱ्या आणि याची व्यवस्था झालेली आहे. दुसरी गोष्ट, पहिले 34-35 हजार रुपये त्यांना पर एकरी मिळत होतं. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना आमच्या प्रयत्नानं 6 लाख, 8 लाख आणि 10 लाख, कोरडवाहू 6 लाख, 8 लाख रुपये वायतीची आणि इरिगेशनची जमीन 10 लाख ही किंमत आता मिळत आहे. परंतु यांचे खोटे खासदार स्वतःचे बोर्ड लावत आहे. ही सगळी माहिती चुकीची आहे.
नक्कीच सर, हा उत्तर उत्तर थोडक्यात सांगा मला, चटप साहेबांकडे यायचंय सर.
आणखीन एक मी सांगतो,
हा खंडनकर,
हा अतिशय
आणखीन मी हा
हा
खोटारडा आरोप आहे.
अरे कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाची.
मी आपल्याला सांगतो की केंद्रीय गृहमंत्री हंसराज यांनी सातत्याने प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी 10 वर्ष लढा दिला.
हा, यांनी 4-4 वर्ष खोटे आश्वासन दिले आहे, 4-4 वर्ष खोटी आश्वासनं दिली, खोटी आश्वासनं दिली, हायकोर्टाच्या माध्यमातून त्यांना पैसा मिळत आहे.
ज्या 26 प्रकल्पाला केवळ 150 कोटी रुपये मिळणार होते त्या बदल्यात 2690 कोटी रुपये मिळवून दिले.
हा,
शेतकऱ्यांच्या प्रत्येक घरात भक्कम पैसा आणि नोकरी दिली.
वामनरावजी काय परिस्थिती आहे? शेतकऱ्यांचे नेते आहेत ते, शेतकरी संघटनेत काम केलंय, काय परिस्थिती आहे?
मी तुम्हाला सांगतो 26 पैकी 22 प्रकल्प आम्ही पूर्ण
वामनरावजी, वामनरावजी
चुकीची माहिती आहे.
केला आहे. हे भव्य
जे
एक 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 मिनिट, एक मिनिट, आपण बरं एक वामनरावजीकडे जाण्याआधी एक सगळे सांगा, किती लोकांना स्वतंत्र विदर्भ हवा इथे?
दिव्य यश इथल्या
किती लोकांना हवा आहे? किती लोकांना स्वतंत्र विदर्भ नको?
सराफजी, 80% लोकांना वेगळा विदर्भ हवा आहे, तुमचं आश्वासन होतं गेल्या वेळेस, कधी पूर्ण करणार ते?
बिलकुल, भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत अलग विदर्भाचा ठराव पारित केला आणि भारतीय जनता पार्टी त्या अलग विदर्भाच्या ठरावाला कटिबद्ध आहे. आम्ही युतीत आहोत, पॉलिटिक्स ऑफ कंपल्शन असतं, शिवसेना सोबत युतीत आहोत.
शिवसेनेच्या दबावामुळे.
जेव्हा केव्हा आम्ही स्वबळावर येऊ तेव्हा विदर्भ अलग करू आणि
वामनरावजी, वामनरावजी, वामनराव, अहो हे
लोकसभेच्या निवडणुकीच्या
विदर्भाकरता जे सर्व आवश्यक आहे
केंद्रात तुम्हाला शिवसेनेची गरज नाही आता.
पूर्वी 100 रुपयाच्या
सिंचन निधी,
वामनरावजी, वामनरावजी,
स्टॅम्पवर लिहून दिला आहे.
विदर्भाचा विकास जेवढा या 4 वर्षात झाला तो मागच्या 50-60 वर्षात विदर्भाचा विकास आणि निधी मिळण्याची ताकद नव्हती.
वामनरावजी काय म्हणतात? वामनरावजी, वामनरावजी सर तुमचा आवाज बसला, एक मिनिट. वामनरावजी काय म्हणतात ते बघूया. वामनरावजी,
वेगळा विदर्भ करण्यासाठी घटनेच्या आर्टिकल 3 प्रमाणे केंद्र सरकारने निर्णय करायचा, संसदेने साध्या बहुमताने पास करायचा, राष्ट्रपतीकडे पाठवायचा आणि राष्ट्रपतींनी राज्याच्या विधिमंडळाकडे पाठवायचा. त्यांनी हो म्हटलं नाही म्हटलं तरी फरक पडत नाही. यांच्याकडे स्पष्ट बहुमत आहे, 273 खासदार आहे, कोणाचीही गरज नाही, फक्त यांची स्ट्रॉंग पॉलिटिकल will नाही. उलट आमच्याशी विश्वासघात झाला, विदर्भातल्या जनतेने निवडून दिले भरभरून यांचे प्रतिनिधी आणि यांनी केलं नाही. उलट यांचे नेते म्हणतात इथे तेलंगणासारखं तीव्र आंदोलन नाही, दुसरे नेते म्हणतात हा विषय, अमित शहा म्हणतात विजय आमच्या अजेंडावर नाही.
नक्कीच नक्कीच सर, एक छोटासा एक पुगलिया सर येतो मी खोब्रागडे सरांकडे, पण एक छोटासा ब्रेक घेऊया.
आता लोकांनी निर्णय करायचा.
ब्रेक नंतर आपण चर्चा करूया. महाराष्ट्राला ऊर्जा देणारा हा जिल्हा आहे, परंतु इथे विजेची काय परिस्थिती आहे, प्रदूषण सगळ्यात जास्त आहे, यावर चर्चा करूया ब्रेक नंतर.
मध्ये अनेक जण सहभागी झाले आहेत.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. रिमझिम पाऊस येतोय, परंतु चिंता करण्याचं कारण नाही, सगळे लोक थांबलेले आहे आणि जेवढा पाऊस इथे पडतोय त्यापेक्षा जास्त अश्रू महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या डोळ्यातून रोज पडत असते, कारण की शेतकऱ्यांच्या समस्या मोठ्या आहे त्यामुळे. आणि चंद्रपूर हा ग्रामीण loksabha मतदारसंघ आहे, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची संख्या आहे. किती जणांना वाटतंय की गेल्या 4.5 वर्षात शेतकऱ्यांच्या समस्या सुटलेल्या आहे? हात वर करा. किती लोकांना वाटतं सुटलेल्या आहे? किती लोकांना वाटतं सुटलेल्या नाही? मी शेवटी एकदम शेवटी येतो, शेवटी. हा मॅडम, मॅडम तुमच्याकडे येतो. हा सांगा, काय काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची?
मेरा टॉपिक दूसरा है, उस पर बोलना चाहूंगी मैं। हमारे जो गृह राज्य मंत्री है और वित्त मंत्री है, इनके जो मतदार क्षेत्र में है, यहाँ पर हाल ही में अवैध जो धंधे शुरू है।
नक्कीच ते आपण चर्चा करूया त्याच्यावर. मला शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, हा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर
हे पहा, हा घोषणांचा पाऊस आहे, जो आता पडला ना तो घोषणांचा पाऊस आहे. दीडपट हमीभाव देण्याचं आश्वासन दिलं, हमी दिली, दीडपट हमीभाव तर मिळाला नाही, हमीभाव दीडपटानं कमी झाले. अशाच प्रकारे सगळ्या प्रकारे शेतकऱ्याचं उत्पादन वाढवणार, उत्पादन वाढलं नाही, सगळ्या घोषणांचा पाऊस.
नक्कीच, हा नक्कीच नक्कीच. आणखी घोषणांचा पाऊस आहे असं म्हणतायत. हा इकडे काही तरुण आहे, हा काय परिस्थिती आहे?
या देशामध्ये BJP सरकार लोकशाही नष्ट करायच्या मागे लागलेलं आहे आणि ज्या घटनात्मक संस्था आहेत त्या सगळ्या नष्ट नाबूद करण्याच्या मागे लागलेलं आहे.
congress च्या काळामध्ये 2 एकरात यवतमाळ जिल्ह्यात नोकरी नव्हती मिळत, पण आज BJP मुळे 2 एकरावर नोकरी यवतमाळ जिल्ह्यात भेटत आहे.
10 वर्षापासून खर्रा खाल्लेला आहे तुम्ही. हा
सर यांनी की नाही या सरकारनं पुरा लोकांना बेवकूफ बनवून लूट मचवली आहे.
नक्कीच. हा हा
भ्रष्टाचार मुक्त झाला आहे, विकास बी झाला आहे. भ्रष्टाचार मुक्त झाला आहे, विकास बी झाला आहे आणि कर टॅक्स बी.
हा हा तुमच्याकडे होतं. काय
शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आज या जिल्ह्यामध्ये 4 मोठ्या मोठ्या नद्या आहे, त्याच्यात छोटे छोटे बॅरेजेस बांधून शेतकऱ्याचा प्रश्न सोडवू शकतो, पाण्याचा प्रश्न सोडवू शकतो. परंतु या मंत्र्यांनी, या इच्छा खासदारांनी आणि मंत्र्यांनी
कर्जमाफी? हा एक
महत्वाचा प्रश्न कर्जमाफीचा आहे. कर्जमाफी झाली यांनी असं घोषित केलं होतं, परंतु आज ग्रीन लिस्टच्या नावाखाली 12वी ग्रीन लिस्ट म्हणताय, परंतु कर्जमाफी अजूनपर्यंत झालेली नाहीये.
नक्कीच नाही, कर्जमाफी.
असे
हा, एक मिनिट, तुम्हाला काय वाटतं?
गुजरात मॉडेल घेऊन आलेलं हे दिल्ली सरकार नोटबंदीच्या रूपानं लोकांच्या घरात दरोडे टाकणारं हे सरकार आहे. या चंद्रपूरच्या खासदारांनी या चंद्रपूर जिल्ह्यात कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही आहे.
नक्कीच नाही सगळे या हा एक महत्वाचा प्रश्न आहे, एक महत्वाचा प्रश्न आहे की किती लोकांना वाटतं की केंद्रात आगामी निवडणुकीमध्ये राहुल गांधी हवे की नरेंद्र मोदी हवे? किती लोकांना वाटतं राहुल गांधी हवे? किती लोकांना वाटतंय राहुल गांधी हवे? हा, किती हात खाली करा, हात खाली करा. किती लोकांना वाटतंय नरेंद्र मोदी? हा, ह्याच्या नरेंद्र मोदी.
हा, नरेंद्र मोदीच पाहिजे. कारण तुम्ही असं म्हणताय की 4.5 वर्षात काय विकास केला, पण 60 वर्षाचा विकास भरून काढायला 4.5.
नक्कीच नक्कीच. हा, इकडे
आता काही दिवसांआधी माननीय मंत्री महोदयांनी शेतकऱ्या WCL मध्ये जे प्रकल्पग्रस्त होते त्यांना चेक वाटप केलेले आहे माननीय केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज भाई यांनी, आणि 14 शेतकऱ्यांसाठी 14 पिकांना हमी भाव मिळवून दिलेले आहे.
नक्कीच. हा,
या राज्यात शेतकऱ्यांना राहुल गांधी, हा राहुल गांधी का बरं की मोदी म्हणजे हुकुमशाही झालेला आहे.
राहुल गांधी की
म्हणजे जर मोदी हुकुमशाही करतायत, आता मंत्र्यांचं नाव घेतलं, दोन मंत्र्यांचं नाव घेतलं तर फक्त अमित शहा आणि नरेंद्र मोदी याचा बडे बडे बाता आणि सामान्यांना मारा लाता, अशी परिस्थिती झालेली आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हा, तुला काय नरेंद्र मोदी का वाटते?
कारण की नरेंद्र मोदींनी सगळ्याच गोष्टीत खूप काही विकास केला आहे. त्यांनी वन टॅक्स वन नेशन सुद्धा आणला आहे. त्यांनी गोरगरिबांसाठी खूप काही योजना पण आणल्या आहे, जसं उज्ज्वला योजना, बेटी बचाव बेटी पढाओ योजना, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना, खूप काही योजना आणल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं की नरेंद्र मोदीच आले पाहिजे.
नक्कीच. तुला काय वाटतं? एक मिनिट. हा
सर, राहुल गांधीच्या काळामध्ये म्हणजे congress च्या काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, पण BJP च्या काळामध्ये व्यापाऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे.
हा, आणखी काही? हा, महिला मंडळी. हा
आज BJP सरकार आमच्यासाठी म्हणजे इतकं घातक आहे की यांनी लोकशाहीला मारक म्हणून हे सरकार आम्हाला नको पाहिजे आणि म्हणून मोदीला बिलकुल नाही.
हा, एक तुम्ही आपल्या जागेवर, तुमच्या जागेवर तुम्ही.
या जिल्ह्यात दोन दोन मंत्री आहे, केंद्रीय मंत्री आणि राज्यमंत्री आहे, पण या जिल्ह्यात आजपर्यंत 5 वर्षात मागील एकही इंडस्ट्रीज या जिल्ह्यातील नेत्यांनी आणलेली नाही.
नक्कीच. सर सर, हात सोडा, हात सोडा.
भाजप नेत्याकडून
चंद्रपुर में विकास नहीं हो रहा है.
नक्कीच आपण उत्तर घेऊया. सर, सराफ सर, या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं द्यायची आहे, काय सांगणार काय?
माझं हे म्हणणं आहे की 2006 साली स्वामीनाथन आयोग आला. <clears throat> Swaminathan आयोग आल्यावर त्याच्या शेतकऱ्यांच्या खर्चावर आधारित 1.5 पट भाव देण्यात होतं. स्वामीनाथन आयोग 2006 मध्ये केंद्रामध्ये होता आणि त्याच्यावर अंमलबजावणी केंद्र सरकारने का केली नाही? त्यावेळेला कृषी मंत्री sharad pawar जी होते.
2014 मध्ये जे भाव होते, शेतमालाला जो भाव होता तो भाव कमी झालेला आहे.
2014 पर्यंत स्वामीनाथन आयोगाची फाईल धूळ खात होती. आणि मी तुम्हाला सांगतो की
2014 मध्ये
सर त्यांना
2014 नंतर पहिले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी निघाले, ज्यांनी खर्चावर आधारित 1.5 पट भाव दिला
सर
चुकीची
एक एक मिनिट
आणि
माहिती आहे, चुकीची
सर, सर
शेतकऱ्यांना हमी भाव देण्याची
माहिती आहे,
सराफ सर,
ताकद आणली.
चुकीची माहिती आहे,
मी तुम्हाला सांगतो
केंद्रीय सराफ सर, एक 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 एक
चुकीची माहिती आहे.
लोकशाहीमध्ये
मिनिट, केंद्रीय गृह राज्यमंत्र्यांचा हा जिल्हा आहे आणि राहुल गांधींना जास्त पसंती आहे लोकांची, काय सांगणार?
मी तुम्हाला सांगतो की या जनतेने 125 कोटी जनतेने आशीर्वाद दिला आणि एक चहावाल्याला एक चाय के टपरी पर चाय बेचने वाले को देश का प्रधानमंत्री बनाया और
अरे खोटे बोलून मतं घेतलेली आहे. खोटारडा आहे मोदी, खोटे
मराठी मराठी
अब की बार फिर मोदी सरकार.
लोकांना खोटी आश्वासने दिली, खोटी आश्वासने दिली.
मोदीजी परत बहुमताने सत्तेत येतील हा आम्हाला विश्वास आहे.
नोकरीबद्दल, शेतमालाच्या भावाबद्दल
सर, फुगल्या सर, फुगल्या सर,
शेतकऱ्यांना हमी भाव असो की शेतकऱ्यांच्या बाबतीत असो, या 15 वर्षाच्या शासनात
खोटी माहिती आहे,
फुगल्या सर,
महाराष्ट्रात 7,000 कोटीची कर्जमाफी केली.
सर फुगल्या सर, फुगल्या सर, एक मिनिट सराफ
खोटी माहिती आहे,
भारतीय जनता पार्टीच्या सरकारने 35,000 रुपयाची कर्जमाफी शेतकऱ्यांना
सर, एक उत्तर घेऊया आपण, उत्तर फुगल्या सर, फुगल्या सर, हा
खोटी माहिती आहे सगळी.
दिली. हे सगळ्यात मोठं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं.
एक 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 मिनिट, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, आपण चर्चा करूया. बोलताय. हा हा सर, सराफ सर, सराफ सर,
मला सांगा, हे प्रश्न काही आता आले नाही,
शेतकऱ्यांच्या आत्महत्या
सराफ,
हे प्रश्न आता आले नाही.
3 पटीने वाढलेले आहे.
ज्यांनी ज्यांनी 60 वर्ष शासन
हा
शेतमालाचे भाव कमी झालेले आहे.
केलं त्यांच्यापासून आलेले प्रश्न आहे.
याला मोदी सरकार जबाबदार आहे.
सर, काँग्रेसच्या
मोदीच्या काळामध्ये शेतकरी हवा झालेला आहे.
जे राज्यावर होते, जे राज्यावर होते त्यांनी हे कुकर्म केलं.
एक एक सर, सराफ सर, सराफ सर,
अरे
खोटारडे आहे,
काँग्रेसच्या सराफ सर,
1,35,000 बेरोजगार 2014 मध्ये नाही आले,
काँग्रेसच्या काळातही दीडपट हमी
बोंबलून होत नाही,
1,35,000 बेरोजगार हे
भाव मिळाला नाही.
नाही,
काँग्रेसच्या काळात
पहिले पासून आले.
ओरडून होत नाही, ओरडून होत नाही.
मी तुम्हाला सांगतो की हे प्रश्न जे आहे ये इनकी then है. अरे देश में 18,000 गांव में बिजली नहीं थी, ये अगर बिजली पहुंचाते तो
काय लावलाय तो?
एक एक
हमें जरूरत नहीं थी.
हे खोट्या माहिती देत आहे.
18,000 गावांना वीज आम्हाला द्यावी लागली, ही काँग्रेसची
यांना विचारा,
सराफ सर,
देण आहे.
यांना विचारा,
शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी लागली,
सराफ सर, एक मिनिट शांत राहा, तुमचा आवाज
खासदार का आले नाही,
ही काँग्रेसची देण आहे.
बसलाय सर. हा
या देशात मी तुम्हाला
खासदार का आले नाही, यांना
सराफ सर, हा
सांगतो सिंचन घोटाळा
विचारा. बंद करा, बंद करा
सराफ सर, उत्तर घेऊया,
70,000 कोटी
तुमच्या
उत्तर घेऊया, उत्तर घेऊया.
रुपये, 70,000
हा पुगलिया सर,
चुकीची माहिती आहे.
कोटी रुपये सिंचनात गेले, 1% सिंचन या महाराष्ट्रात
पुगलिया सर, पुगलिया सर,
यांनी शेतकऱ्यांची गटचेपी केलेली आहे आणि त्यामुळे इथले खासदार आले नाही.
वाढलं नाही. मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना जर न्याय देण्याचं काम केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात केलेलं आहे.
आज चंद्रपूरमध्ये राहून आले नाही, मुद्दाम आले नाही. लोकांशी ते फेस करू शकत नाही म्हणून ते आले नाही आणि चुकीची माहिती देत आहे.
ऐका ना, काँग्रेसच्या काळातही तुम्ही दीडपट हमी भाव दिला ना, एवढे वर्ष सत्तेत होते.
2014 पर्यंत जे शेतमालाचे भाव होते ते भाव 1000 ते 1500 रुपये क्विंटल कमी झालेले आहे. ते भाव मिळाले नाही. ही चुकीची माहिती आहे.
चटप सर, तटस्थ आहे, congress नेते आहे सर, राष्ट्र शेतकऱ्यांचे, सांगा.
हे म्हणतात दीडपट भाव दिला.
हा हा
हे म्हणतात दीडपट भाव दिला. राज्याच्या कृषी विद्यापीठाने राज्य सरकारने, राज्याच्या कृषी विद्यापीठाने राज्य सरकारने काढलेला कापसाचा उत्पादन खर्च आहे 7272, भाव ठरले 5450. सोयाबीनचा उत्पादन खर्च काढलाय 4713, भाव ठरले आहे 3399. धानाचा उत्पादन खर्च काढला आहे 3250, भाव ठरले 1750.
एक छोटासा ब्रेक. पाऊस वाढलेला आहे, पाऊस वाढलेला आहे, पाऊस वाढलेला आहे, सगळे इक्विपमेंट ठेवले आहे, म्हणून छोटासा ब्रेक घेऊया.
कापसात 14
वाट पाहूया पाऊस थांबण्याची. तुम्ही पाहत राहा tv9 Marathi.